मित्रांनो नमस्कार. मोस्ट डिमांडेबल गाडी आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, मारुती सुझुकी. गाडी पाहू शकता मित्रांनो, एकदम क्लीन कंडिशनमध्ये आहे. एम एच बारा पासिंगमध्ये गाडी असणार आहे. गाडीचे टायर कंडिशन बघू शकता तुम्ही. मित्रांनो, गाडीला चारही टायर नवीन टाकण्यात आलेलं आहे. फ्रंट डोर इंटर पाहू शकता तुम्ही. मॅन्युअली गिअरबॉक्समध्ये गाडी आहे. कुशन कव्हर बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीमध्ये तुम्हाला ए सी आहे, रिव्हर्स पार्किंग कॅमेरा आहे, स्टेअरिंग कंट्रोल आहे, all power window, foldable mirrors. एक लाख एकोणतीस हजार गाडीचं किलोमीटर झालेलं आहे. गाडीची बॅक साईड बघू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीमध्ये तुम्हाला दोन airbag, A B S, E B D सारखे बेस्ट फीचर्स देखील आहे. मित्रांनो, गाडीची प्राईस तीन लाख नव्याण्णव हजार आपण कोट केलेली आहे. प्राईस नेगोशिएबल होईल. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये लोन सुविधा देखील अवेलेबल आहे. लोन वगैरे करून भेटेल. दोन हजार अकराची गाडी आहे, मारुती सुझुकी Swift.